काय ट्रॅक्टर आहे.
काय करायचं? राब राब राबायचं. अरे जीवाला सुख नाही, त्या पैशाला काय उपयोग आहे?
बर मग
माझं म्हणणं आहे सगळी एक जागी थांबायचं, चार पैसे जवळ घ्यायचे, जीवाची चैन मोज करायला कुठं बी जायचं आपण.
बर हा, म्हणजे चैनी करायला जायचं
हा
नाही. तुझं म्हणणंही पडतंय.
मग
रात्रंदिवस काबड कष्ट करायचं आणि आपल्या पोटाचं तीचभर खळगा भरायचा हे आपल्या आयुष्यात लागलेलं आहे.
हा होय होय,
माणसाच्या जीवनातून माणसानं प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे.
खराय खराय,
अति सार नको, अति झाले की माती होत असते.
बरोबर.
मग हा विचार आपण दोघांनी करून चालेल का रे बाबा?
हे सगळे आपले मित्रमंडळी बोलूया ना.
सगळी मित्रमंडळी बोलवायची ना, मग घ्या बोलावून कोण कोण आहे ते बघूया त्यांचा विचार काय आहे आणि लागूया पुढच्या मार्गाला आपण.
होय, आपले मित्र गोरगा पाचगावकरला बोलूया, त्याचं काय बघूया म्हणून.
चालतंय.
ए पाचगावकर, ए गोरख, आहे का तिसंगीला आले का नाही?
काम धंदा काय तर बघू द्या की असं करायला लागलाय.
काय लागा ह्यो धंदा सोडून पुन्हा खाणार काय?
हो जरा सर बाजूला.
काय झालं? काढून टाक,
ए ते काढून ठेवू बाजूला.
काढून ठेवल्यावर ह्यातनं खालनं बोलायचं.
किती भारी वाटेल.
काढून ठेवून ते मळीत गेल्यावर जाती काय?
शाबास साहेब फाकडे. ए काय भानगड काय तुमची?
एक विचार केलाय मित्रांनी, एक ठिकाणी जमायचं आणि जीवाची चैन मोज करायला जायचं.
काय रे चैन मोज करा, तोंड जळली तुमची.
का
लगा तुम्हाला काय लाजा बिजा आहे का?
काय झाले?
प्रत्येकाच्या घरातल्याने उठायचं आणि माझ्या नावानं बोंबलायचं, प्रत्येकाच्या घरातल्याने उठायचं आणि माझ्या नावानं बोंबलायचं.
अरे गावात तू जोगतायच म्हणल्यावर चोकता चोकता
तोक्ता तोक्ता तोक्ताय
यायला या घरात कोण शहाणा आहे का? राशन कार्ड येडायला का?
आणि तोंडात आलं फाक दिसली.
जोगता जोगता म्हणल्यावर बी रागाला येऊ नको, त्याला मान आहे.
एक काम करूया,
याच्यावर काय करते ती?
मासू देतो आपण दोघ जण गुरुभाऊच आहे.
करावं काय तसं?
एक काम करूया, अरे काहीतरी दोन पैसे कमवायचं बघूया बाबा.
काय करूया आज मग हे करूया की लागा,
काय तर तुम्ही लगा खिशातले पैसेच मग घालवायचं बघताय का?
म्हणजे घरचा पैसा न्यायचा नाही.
मी तुम्हाला धंद्यावर बसवतो.
धंद्यावर आम्हाला बस म्हणजे, आणि आमच्या जीवावर धंद्यावर बसवतो म्हणजे.
अरे धंद्यावर म्हणजे काय तर धंदा काढून देतो,
हा धंदा काढू दे की.
का धंद्यावर बसून म्हणजे आमचे दात खीळ बसून जाते.
म्हणजे चार पैसे आपल्याला मिळावं, घरातल्या बायका पोरांनी सुखी राहावं, असा काहीतरी व्यवसाय करूया, बरोबर का नाही?
हा हा बरोबर बरोबर, आपली बी चैनी व्हावी. होय होय,
या इकडे तुम्हाला प्रत्येकाला धंदा देतो, मी तुमच्या बरोबर आहेच.
धंदा काढून दे, पण कलियुगात ह्यो धंदा चालला पाहिजे आणि पैसा मिळाला पाहिजे जास्त.
हा अरे मालाची हारोळी दिली म्हणलं की गेला उलट पालत झालं पाहिजे.
विकलाच पाहिजे माल.
हा हे बघ आता प्रत्येक ठिकाणी चालव.
असला कुठला धंदा सांग.
एक जना ठेव.
हा
आपण आता मेंबर आहे चार.
होय
या पद्धतीचा व्यवस्थित प्रत्येकाला धंदा आला पाहिजे आणि 2-2 रुपये प्रत्येकाला मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची वाटणी कर.
आता मिळण्यासारखा धंदा करायचा.
आता ना
हा तानाजी सगळीकडे चालव, वडापावच्या ठिकाणी चालतंय, घरातल्या स्वयंपाकात चालतंय, अशी वस्तू घ्या.
हा.
बर, काय घेऊ दे?
तुम्ही सोडा घ्या.
म्हणजे खायचा पदार्थ.
खायचा पदार्थ.
बर बर बर.
प्रत्येकाचं पोट फुगल्यावर सोडा लागतोय, माणूस घेते आणि पेतेच रे.
चालतंय.
हा,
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 आता तू
मी काय करू?
ग्रामीण भागात.
ग्रामीण भाग आहे.
होय, बरोबर, भरपूर.
आता धोतरवाली इथं बरीचशी जायची आहे का नाही?
होय होय.
तर ह्या भागात व्यवसाय चालावा.
हा हा.
तू धोतर घे.
हा, म्हणजे कपडे कपडे माल भरपूर असावा.
कपड्याचा माल.
110ला धोतर घ्यायचं ना 250 विकायचं, पैसाच मिळतोय.
शाबास, आता कसं बोलायला लागलं?
मी धोतर विकतो. हा,
आता ह्या दोघांना दोन माल वेगवेगळे दिले.
हा,
आता मला खाण्याचा गोड पदार्थ काहीतरी दे.
तू असं कर, केळ घे, हलवा घे, हलवा.
काय रे? हा हा, उलटाय लागलाय.
आता सगळीकडे चालावं, सगळीकडे चालावं.
बरोबर आहे.
तू हलवा घे.
गोड पदार्थ काय हरकत नाही.
हा, नवरत्न चालू आहे, त्याच्यामध्ये माझा बी माल खपला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर चालतंय.
मी केळं घेतो. पण प्रत्येकानं आपापला माल देण्यात ठेवलाय का?
हा,
हा, नाही 1 2 3 म्हणलं की प्रत्येकानं मोठ्यानं हरवली द्यायची.
बरोबर आहे.
ईर्ष्यानं हरवली दिल्याशिवाय माल कोणाचा जास्त विकतोय तेच बघूया.
हा, आता
हा,
पण बेल कोण देणार?
बेल बेल
तुझा घंटा कुठा घंटा?
एक, दोन, तीन, चार म्हणजे
घंटाला उशीर गावला नाही. हा, घंटाला उशीर गावला नाही.
वाजव नुसती.
हा, आहे का?
हा, इथं हाय.
बेल कशाला लागते?
आहे तरी पण ती देऊया.
त्याशिवाय सावध होत नाही माणूस.
हा, होय होय होय. त्या बेलवर गिराईक येते काय? हा बोल.
बघा आता माझा माल काय केळ आहे, तुम्ही कसा पुकारेन?
हा हा,
केळ असा सूर लावून म्हणायचं.
बर बर बर.
हा हा, हे बघा, देऊ का बेल?
अरे वरडायचं नुसतं. हा,
1 2 3.
सोडा धोत्रे.
हलवा.
केळ.
ए, परत परत देतो.
काय
परत परत काय?
ह्या मालात आपण वर निघणार आहे.
आर निघणार आहे ना, तो पैसाच मिळतो यार.
बरोबर आहे.
हा हो का? 1 2 3.
सोडा धोत्रे.
हलवा.
केळ.
गोरख
अशात पेटत कोण थांबून देते का?
पेटात राखील ओतून माल जाळतेले आपणाला.
खायचं आहे का?
सोडा धोत्रा हलवा केळ म्हणल्यावर वाईस हाणतेली का?
बघ, ज्या दोघांचा माल चांगला आहे आपल्या दोघांचा माल बदल.
हा
आयला होईल का, आपल्या दोघाचाच मला आडवा लागतोय जाय.
हा होय, आपल्या दोघांचा माल बदल. भाजी देऊया काहीतरी.
असं कर, तू कालवणाचा पदार्थ घे, तू खूप घे,
हा, ती चालते.
हा, मी कोबू घेतो.
हा, आणि मी मुळे घेतो.
लागतंय लागतंय बरोबर.
चालतंय चालतंय. हा, भाजी असू दे, चालतंय.
आता तुमचा हाय तीच मला देता ना.
हाय हाय, आमचं आहे ते ना.
हा, आणि आमच्या दोघांचा फक्त माल बदलला, तू खूप घ्यायचा आणि मी मुळा घ्यायचा, घेणार असू दे. हा, देऊ का बेल?
हा,
1 2 3.
सोडा धोत्रे.
मुळा.
कंप्लीट झालं.
मला वाटत नाही 2 रुपये घरला घेऊन आपण जाईल.
पायताना तू कुठच्या डोक्यावर येईल.
बाजारात मड तर घरला जाऊ देतील का?
नाही लगा मडी नव.
बोंबलू पेड म्हणल्यावर लगा असलं जर वरडत उभा राहिलो पेटत आपण.
बोंबाला आग लागलेली का गाड्या सुद्धा जातील आपल्या.
हे जाऊ दे, माल नको काय नको. फिरायला जायचं, स्वतःचे पैसे घेऊन जायचं.
हा असं काय?
आपले मित्र पटकेना भिशाला बोलवून घ्या, त्याचा विचार काय बघा.
अरे बालमला बोलावं पाहिजे.
हा बाला मला बोलव बोलव.
बालमला बोलवा, भिशाला बोलवा.
ए बालम, ओ बालम पाचेगावकर, ए घंटा देव कोण आलं रे? ते घंटा देवा तिकडे.
उगाच हाणून आणले तमाशावाल्यानं.
अरे जाऊ तिकडे, काय नको ते धंदाच करा नको. अरे काय तुला काय माहित आहे का नाही? तुला कायम काय तर कामात असतो का?
अरे काय ते गडबड असते माझ्या मागं.
अरे आम्ही सगळे मित्रमंडळी जमलोय, पण भानगड काय करू तर फिरायला जायचं आहे, जीवाची मौज चैन मौज मजा करायला जायचं आहे, पण पैसा नाही रे,
अरे फिरायला बाहेर जायचं. अरे पैशाशिवाय जगात काय चालतंय का?
काय चालत नाही.
अरे मग पैसेवाला माणूस आहे की आपल्याला.
अरे आम्ही तुझ्याकडे आहे म्हणून तुला बोलवलंय.
कसा रातच्यापासून तुम्हाला 5 पैसे मिळाले होते का?
वाटपच नाही तू, खरंच आहे.
काय लगा गुण गाजवला असेल काय तर.
अरे पैसेवाला माणूस संघ आणलाय म्या.
कोण रे?
प्रभाकर.
घ्या बोलवून त्याला.
आता जो पैसा थोडा होईल का गावगाव फिरते गोळा करते.
अरे होय होय,
आता पिशाला घ्या की बोलाव.
हा
हे बी तुझ्या जोडीतलाच आहे काय?
माझा चुलताच आहे.
घे बोलवून त्याला.
ओ प्रभाकर, ए भाकर, ओ प्रभाकर, प्रभाकर
भाकर नव, प्रभाकर
आलाय का तू वजनात गेलेला आहे का? बारीक मुलं वरडले वरडते.
प्रभाकर.
बोलवतोय आता बघ.
नमस्कार नमस्कार बाबा. कोण बालम?
कुठं आहेस प्रभू तू?
अरे कुठं आहे तू? लकाचा आवाज आहे का?
पैसा नालायक तुझा.
मी तुझा मामा आहे.
हा गावात
बारक्या मुलाला बोलल्यावर हा
नाही का तू? अरे तू वयस्कर आहे, तू असा म्हण की, तू म्हण की असा,
तू तू
आता तो म्हणून झालेला आणि त्यांच्याकडे ढकलायला लागलायस काय?
तू सासरा, तू जावं आहे नक्की आहे तर का बाय?
हा?
तू म्हण रे असं तू म्हण की.
नाही तुला
अरे तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे.
आहे की
काय सांगायचं मित्रांनो तुम्हाला?
लागला रडायला
लागला रडाय,
काय झालं काय?
लागला
लागला रडाय.
रडायला लागला रे.
असा गोळा ते माहित नाही
लगा मित्र रडावा ना आपण सुखी खावावं, तुम्हाला काय अक्कल आहे का लागा?
थांब थांब, ऐक ऐक, एक दिवस रडतंय का कायम रडतंय? गाठ पडल तेव्हा रडलेला असतं या.
अरे मित्रांनो, तुमची मला आठवण झाली.
काय रे रडायला? हा
माझ्या जीवाचे जीवलग मित्र माझी वाट पाहत असते म्हणून
होय होय होय,
उशीर उशीर बघायला
मी गडबडीनं धावत धावत आलो.
बर.
तुम्हा सर्वांना बघितल्यानंतर मला समाधान वाटलं. हे मित्र आहेत का कुत्री आहेत?
कुत्री आहे ते, कुत्री म्हणतो तू.
हेच मित्र आहेत म्हणलं इथं उभा राहिले.
हा का मित्र आहे का हे आहे तर म्हणतोय.
अरे रडू नको, तुला काय पाहिजे सांग. जा गावाचे 2 पोते घेऊन जा माझ्याकडे.
जा घेऊन
जा 2 गावाचे न्या, जा एक उडदाचं घ्या.
जा, गावाला दिले त्याला बी.
करण्याची नाव आहेत म्हणून नावं घेतोयस का तुझ्या घरात आहेत?
अरे पैसा झालेला आहे
अरे तुला काय करायचं?
तुला संसारात काय कमी असेल तर आम्ही मदत करतो.
हो.
कंट्रोलचं तांदूळ आहे तर 1.5 पोतं घेऊन जा. काय बिघडतंय तुला काय खायला?
कंट्रोलवाले सगळं तुलाच दिले.
कुठून मोठा रेशन कार्ड
बरं असं जाऊ दे, तांबडं होईल काय तर मार्ग्याला नेतोच काय?
काय काय द्यायचं तुला सांग, आणि काय पाहिजे?
अरे हे सगळं तुमच्या घरातलं नव्हच.
मग आम्ही मागून आणतो, पण तुला देतोय, तुला देतो म्हणतोय ना होय.
पण मित्रांनो, तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे.
हा. हो.
मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला,
काय झालं?
माझी परिस्थिती अशी का झाली?
काय झालं? काय शिळी गाव गेली काय?
शिळीगाप गेल्यावर माणसं रडते काय?
अरे एखादं बोकाड निभार असतं, शिळी मध्ये घ्या.
हो, त्याच्या एखाद्या निभार बोकडाला काय कळतंय किती लागावं?
निवार बोकड असलं मग शेळ वाटत. आमचं पाठवून गेलं काल.
आज त्याचं काय झालं मला विचारता गेला का?
आणि आमचं पाठवून काल गेलं, बोकड निवार लागला.
काय रडतोयस कशा
तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे.
आहे की.
दुःख विषयाला टांगल्याशिवाय त्या माणसाला समजत नाही.
खरं आहे, दुःख वेशीला टांगल्याशिवाय त्यावर माशा बसत नाही त्या.
माशा माणसाला समजत नाही, माशाचा संबंध काय सांगू तुम्हाला?
मग समजत नाही. हा हा, म्हणजे तुला दुःख नेमकं कशाचं झालं? अरे
सांगितल्यानंतर त्या गोष्टीचं निवारण तुम्ही करणार?
करणार नक्की, आम्ही मित्र आहे कशाला.
सांगतो, ऐकून घे.
हा सांग.
साळू माझे खरी गुणाचे,
अरे मग या दुःख करायचं काय काम आहे? आम्ही साळू उपडायला आलो असतो.
उपडायचा शाळू नाही, माझी साळू.
साळू म्हणजे कोण आहे?
माझे गावाचे दोन पोते.